नवनाथ कथासार अध्याय २ रा. मच्छिंद्रनाथास दत्तात्रेय व शंकराचे दर्शन, ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. शंकर व दत्तात्रेय अरण्यात शोभा पाहात भागीरथी नदीच्या तीराने जात असता त्यांची नजर तपश्चर्या करीत असलेल्या मच्छिंद्रनाथाकडे गेली. दोघांनाही मोठे आश्चर्य वाटले. मग शंकर एका बाजूला उभे राहिले आणि त्यांनी दत्तात्रेयाला मच्छिंद्रनाथाची विचारपूस करण्यास सांगितले. दत्तात्रेय मच्छिंद्रनाथाजवळ गेला आणि म्हणाला, तू कशाकरता एवढे तप करीत आहेस? तुला काय पाहिजे? ते ऐकून मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून पाहिले आणि नमस्कार करून म्हणाला, महाराज, मी आज 12 वर्षे येथे तपश्चर्या करीत बसलो आहे, पण मला आजपर्यंत कोणीही मनुष्य प्राणी येथे दिसला नाही. आपण आज येथे कसे आलात? आपले नाव काय? आज आपले दर्शन झाले तेव्हा आता माझा भाग्योदय जवळ आला आहे असे मला वाटते. मला दत्तात्रेय म्हणतात. दत्तात्रेय म्हणाला, मी अत्रिमुनींचा पुत्र आहे. तुझी काय इच्छा आहे सांग. ते ऐकताच मच्छिंद्रनाथाला अतिशय आनंद झाला आणि त्याने दत्तात्रेयाच्या पायांवर मस्तक ठेवले. प्रेमाचा पाझर आल्यामुळे दत्तात्रेयाचे पाय भिजवून गेले. नंतर मच्छिंद्रनाथ म्हणाला, महाराज, आपण शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे अवतार आहात. आता माझा अंगीकार करावा. त्याबरोबर दत्तात्रेयाने त्याला उठविले आणि आपला वरदहस्त त्याच्या डोक्यावर ठेवला आणि त्याला कानात मंत्रोपदेश केला. त्याबरोबर मच्छिंद्रनाथाचे अज्ञान दूर होऊन त्याला सगळीकडे ब्रह्म दिसू लागले. त्याची परीक्षा पाहण्याकरता दत्तात्रेयाने त्याला विचारले, विष्णू आणि शंकर कोठे आहेत मला सांग. सर्व ठिकाणी ईश्वरच भरला आहे. मच्छिंद्रनाथ म्हणाला, निराळे असे काही नाही. मला सर्व ठिकाणी ईश्वराशिवाय दुसरे काही दिसत नाही. सर्व ठिकाणी ईश्वरच भरलेला आहे. त्याची एक भावना झालेली पाहून दत्तात्रेयाने त्याचा हात धरला आणि त्याला घेऊन शंकराकडे गेला. हा कविनारायणाचा अवतार आहे हे जाणून शंकरांनी त्याला आलिंगन दिले आणि सांगितले, दत्तात्रया, याच्याकडून सर्व सिद्धींचा अभ्यास करावा आणि नाथसंप्रदायाला सुरुवात होऊ द्या. त्याबरोबर दत्तात्रयाने त्याला सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला आणि कानफाट्यांचा नाथसंप्रदाय निर्माण करण्याची त्याला सूचना केली. नंतर शंकर व दत्तात्रेय अंतर्धान पावले आणि मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करावयास निघाला. प्रथम तो सप्तशृंगीला गेला. तेथे त्याने अंबेचे दर्शन घेतले आणि तिची स्तुती केली. नंतर देवतेला अनुकूल करून घेण्याकरिता त्याने अंबेजवळ बसून 7 दिवस अनुष्ठान केले. तेव्हा अंबा प्रसन्न झाली आणि म्हणाली, वत्सा, तुझा काय हेतू आहे?
तू कशाकरिता अनुष्ठान करीत आहेस? माते मच्छिंद्रनाथ म्हणाला, मला साबरी विद्या अवगत करून घेऊन त्यावर कवित्व करण्याची इच्छा आहे. त्याकरिता मी काय करू ते सांग. ते ऐकून देवीने त्याला आशीर्वाद दिला आणि त्याला घेऊन ती मार्तंड नावाच्या पर्वतावर गेली. तेथे एक मोठा वृक्ष होता. तेथे मंत्रपूर्वक हवन केल्यावर वृक्ष सोन्यासारखा चमकू लागला आणि त्या वृक्षाच्या फांद्यावर अनेक दैवते बसलेली मच्छिंद्रनाथाला दिसू लागली. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथाकडे पाहत होती, पण ती काहीही बोलली नाही. नंतर अंबा त्याला म्हणाली, येथून जवळच ब्रह्मगिरी पर्वताजवळ अंजन नावाचा पर्वत आहे. त्या पर्वतावर महाकालीचे स्थान आहे. तेथे तू जा आणि महाकालीला नमस्कार कर. तेथून दक्षिणेकडे नदीवर जा, तेथे पाण्याने भरलेली 100 श्वेतकुंडे आहेत. काठावर शुक्लवेल आहे. ती तोडून एकेका कुंडात टाक. ज्या कुंडात ती वेल सजीव होईल त्यात स्नान कर. नंतर त्याचे उदक प्राशन कर. उदक प्राशन केल्यावर जर तुला भोवळ येऊ लागली तर 12 आदित्यांचा जप कर, म्हणजे पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या बाटलीत तेथील उदक घेऊन 12 आदित्यांचे स्मरण करून ते पाणी मार्तंड पर्वतावरील वृक्षाला घाल, म्हणजे त्यावरील सर्व दैवते प्रसन्न होतील आणि तुझे काम होईल. एका खेपेसच काम झाले तर 6 महिने अशाच खेपा घाल. एकेका खेपेस एकेक दैवत प्रसन्न होईल, असे सांगून देवी आपल्या स्थानी निघून गेली. देवीच्या सांगण्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेला. तेथे महाकालीला नमस्कार करून त्याने शुक्लवेल घेतली आणि एक एक अशी त्या 100 कुंडात टाकली. जरा वेळाने त्याने पाहिले ती आदित्य नावाच्या कुंडातील वेलीस पाने फुटली होती. त्याबरोबर त्याने त्या कुंडात स्नान केले आणि त्याचे उदक प्राशन केले. त्याबरोबर त्याला भोवळ येऊ लागली म्हणून त्याने देवीच्या सांगण्याप्रमाणे द्वादश आदित्यांचा जप चालविला. त्याबरोबर सूर्य प्रकट झाला आणि त्याने कृपादृष्टीने त्याला सावध केले. नंतर सूर्याने त्याला तुझे मनोरथ पूर्ण होतील म्हणून आशीर्वाद दिला. सूर्याने वर दिल्यावर मच्छिंद्रनाथाने काचेच्या बाटलीत ते उदक भरले व तो मार्तंड पर्वतावर गेला. तेथे आदित्याचे स्मरण करून त्याने त्या अश्वत्थ वृक्षाला पाणी घातले. त्याबरोबर आदित्य प्रकट झाला आणि त्याने काय पाहिजे म्हणून विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, साबरी विद्येवर कवित्व करावे अशी माझी इच्छा आहे. तेव्हा आपण मला सहाय्य करून माझी मंत्रविद्या सफल करावी. ते ऐकून आदित्याने त्याला मंत्रविद्येत सहाय्य करण्याचे कबूल केले.
याप्रमाणे 6 महिने ये-जा करून मच्छिंद्रनाथाने सर्व दैवते प्रसन्न करून घेतली आणि त्यांच्याकडून मंत्रविद्येला सहाय्य करण्याचे कबूल करून घेतले. सर्व दैवते प्रसन्न झाल्यावर मच्छिंद्रनाथाने साबरी विद्येवर कवित्व करून मंत्रविद्येवर एक स्वतंत्र ग्रंथ तयार केला आणि तो पुन्हा तीर्थयात्रा करीत निघाला. तीर्थयात्रा करीत असता तो बंगल्यातील चंद्रगिरी नावाच्या गावाला गेला. तेथे सर्वोपद्याय नावाचा एक गौड ब्राह्मण राहत होता. तो मोठा कर्मठ होता. त्याची बायको सरस्वती नावाची मोठी सद्गुणी आणि सौंदर्यसंपन्न होती. पण तिला पुत्र नसल्यामुळे दोघांनाही मोठी खंत वाटत असे. एकदा मच्छिंद्रनाथ तेथेच भिक्षेकरता गेला. अंगणात उभा राहून अलख असं म्हणूनच त्यानं भिक्षा मागितली. ते ऐकून सरस्वती बाहेर आली आणि तिने त्याला भिक्षा घातली. पुत्र नसल्यामुळे आपण फार दुःखी आहोत असे सांगून ती म्हणाली, महाराज, याच्यावर काही उपाय असला तर मला सांगा, मी तो करीन नसे म्हणून ती त्याच्या पाया पडली. मच्छिंद्रनाथास तिची दया आली आणि त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून तिला दिली. आणि तो म्हणाला, ही विभूती झोपण्याच्या वेळेस खा, तुझ्या उदरी साक्षात हरिनारायणाचा अवतार होणार आहे. मी 12 वर्षांनी परत येईन तेव्हा तुझ्या मुलाला उपदेश करीन. मग सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. मी दिलेली विभूती ही सामान्य समजू नकोस. त्याचे बोलणे ऐकून सरस्वतीला फार आनंद झाला आणि तिने ती विभूती नीट जपून ठेवली. थोड्या वेळाने शेजारणीकडे सर्व बायका गप्पा मारीत असता सरस्वतीने विभूतीची सर्व हकीकत त्या बायकांस सांगितली. त्यातील एकीने तिची चेष्टा केली. त्याबरोबर सर्वच बायका उलट बोलू लागल्या आणि सरस्वतीला भीती वाटू लागली की त्या गोसाव्याचा उद्देश जादूटोण्याचा तर नाही ना. शेवटी दुसऱ्या बायकांचा विचार घेऊन या फंदात पडण्यात अर्थ नाही असं तिनं ठरवलं आणि ती विभूती तिने गोठ्याजवळ कचरा टाकण्याचा उकिरडा होता तिथे टाकून दिली. फलश्रुती याच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही अपार धन प्राप्ती होते, विजय प्राप्त होते.